नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नागपंचमी विशेष सुंदर गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. फांद्यावरी बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे, फांद्यावरी बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे, फांद्यावरी बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे. श्रावणाच्या शिरव्यांनी आनंदली धरा राणी, श्रावणाच्या शिरव्यांनी आनंदली धरा राणी. नागभाऊराया घाले सौभाग्याची ओवाळणी, नागभाऊराया घाले सौभाग्याची ओवाळणी. फांद्यावरी बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे, फांद्यावरी बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे, पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे. जळ भरे पानो पाणी चराचर संतोषले, जळ भरे पानो पाणी चराचर संतोषले. खळा खळा वाहतात असे धुंद नदी नाले, खळा खळा वाहतात असे धुंद नदी नाले. फांद्यावरी बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे, फांद्यावरी बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे, पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे.
भिजलेल्या चिमणीचे पंख पंख धन्य झाले. भिजलेल्या चिमणीचे पंख पंख धन्य झाले. पंचमीच्या सणासाठी रूप नवतीचे ल्याले. पंचमीच्या सणासाठी रूप नवतीचे ल्याले. फांद्यावर बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे. फांद्यावर बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे. पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे. आरशात माझी मला पाहू बाई किती वेळा. आरशात माझी मला पाहू बाई किती वेळा. सख्यांसवे मी ग जाते नागपंचमीच्या खेळा. सख्यांसवे मी ग जाते नागपंचमीच्या खेळा. फांद्यावरी बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे. फांद्यावरी बांधिले ग बाई मुलींनी हिंदोळे. पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे. पंचमीचा सण आला माहेराच्या वाटे डोळे. माहेराच्या वाटे डोळे. धन्यवाद.